31 वर्षीय महिला डॉक्टर RG Kar medical college आणि हॉस्पिटलच्या चेस्ट मेडिसिन डिपार्टमेंटमध्ये पीजीच्या दुसऱ्या वर्षात शिकत होती. गुरुवारी 8 ऑगस्टच्या रात्री ती हॉस्पिटलच्या इमर्जन्सी वॉर्डमध्ये नाईट शिफ्ट करत होती. रात्री 2 वाजता तिने काही ज्युनियर डॉक्टरांसोबत जेवण केले आणि थोडा वेळ आराम करण्यासाठी ती चेस्ट मेडिसिन बिल्डिंगच्या तिसऱ्या मजल्यावर असलेल्या सेमिनार हॉलमध्ये गेली. पण 9 ऑगस्टच्या सकाळी ती सेमिनार हॉलमध्ये विचित्र अवस्थेत सापडली. तिच्या अंगावर कपडे नव्हते. ठिकठिकाणी झालेल्या जखमातून रक्त वाहत होते. तिच्यावर तातडीने उपचार करण्यात आले, पण त्यात तिचा मृत्यू झाला. पोलिसांनी तिचा मृतदेह पोस्टमॉर्टमला पाठवल्यानंतर रात्री 3 ते 6च्या दरम्यान तिच्यावर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आल्याचं समोर आले. कोलकाता शहरात मयुरी डॉक्टरचे शिक्षण घेत होती. दुसऱ्या वर्षात ती शिकत असतानाच त्याच RG car हॉस्पिटलमध्ये ती ट्रेनी डॉक्टर म्हणून काम करत होती. आता ती पूर्ण डॉक्टर बनल्यानंतर घरचे तिच्यासाठी स्थळसुद्धा शोधायला सुरुवात करणार होते. घरात सगळे खुश होते, कारण यांची मुलगी आता डॉक्टर बनत होती. लोकांची सेवा करणार होती, पैसा कमवणार होती, आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करणार होती. त्याही दिवशी तिच्या मनात फक्त आपल्या जॉबविषयी असेल. नाईट शिफ्ट होती. नाईट शिफ्ट म्हटलं की प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलीची चिंता लागून असतेच. तिच्या पण आई वडिलांना होती. पण आपण एक डॉक्टर आहोत, इथून पुढे आपल्याला हे सगळं करावंच लागेल असे आपल्या आई वडिलांना समजावून ती घराच्या बाहेर पडली आणि नाईट शिफ्टसाठी रात्री हॉस्पिटलमध्ये आली. सगळीकडे राऊंड मारून तिने पेशंटची चौकशी देखील केली आणि त्याच रात्री तिने आपल्या सहकाऱ्यांसोबत मॅच देखील बघितली. खूप खुश होती ती. रात्री 11 वाजता तिने आपल्या आईला फोन केला. मी जेवण केले, तूही जेवण करून घे म्हणून सांगितले. कारण जोपर्यंत मुलगी जेवण करत नसे तोपर्यंत घरी आई देखील तिच्या फोनची वाट बघत असे. आईचा आणि मुलीचा फोन झाल्यानंतर मयुरीने परत आपले राहिलेले काम पूर्ण केले. रात्री साधारण 1-2च्या सुमारास तिने आपल्या 4 सहकाऱ्यांसोबत जेवण केले आणि थोडा वेळ आराम करण्यासाठी नंतर उठून आपला अभ्यास करण्यासाठी ती हॉस्पिटलमध्ये एमर्जन्सी बिल्डिंगमध्ये तिसऱ्या मजल्यावर असणाऱ्या सेमिनार हॉलमध्ये गेली. त्यानंतर मात्र मयुरीला कोणीही पाहिलं नाही. पण दुसऱ्या दिवशी सकाळी तिला बघून सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसला. सकाळी मयुरी तर सेमिनार हॉलमध्ये बेशुद्ध अवस्थेत आढळली. अतिशय धक्कादायक गोष्ट म्हणजे तिच्या अंगावर एकही कपडा नव्हता. होत्या त्या फक्त तिच्या शरीरावर झालेल्या मोठ्या जखमा.
तिच्या शरीरामधून पूर्ण रक्त वाहत होतं. तिचा चष्मा फुटलेला होता. त्याच्या काचा डोळ्यामध्ये गेल्या होत्या, म्हणून डोळ्यातून रक्त देखील येत होतं. तिला अशा अवस्थेत बघून तिथं काम करणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याला धक्का बसला होता. तातडीने तिच्यावर उपचार सुरू करण्यात आले होते. ती जिवंत आहे की मृत्यू हे सुद्धा माहीत नव्हते. पण दुर्दैवाने त्या डॉक्टर मयुरीचा मृत्यू झाला. या डॉक्टर मयुरीची हत्या झाली आहे. तिच्यावर बलात्कार केला आहे. आधी बलात्कार नंतर हत्या हे ऐकून प्रत्येक जणाने हळहळ व्यक्त केली. सगळ्याच हॉस्पिटलमधील विद्यार्थ्यांनी संताप व्यक्त केला. मला सांगा, सरकारी रुग्णालयामध्ये जर डॉक्टरच सुरक्षित नसेल तर मग दुसऱ्या रुग्णालयाचं काय? आमच्या तुमच्या काय? असेच प्रश्न आज मनात येत आहेत. इतकं मोठं प्रकरण ह्या हॉस्पिटलमध्ये झालं, त्यामुळे हॉस्पिटलची रेप्युटेशन खराब होऊ नये म्हणून बरेच प्रयत्न करण्यात आले. आरजीच्या वैद्यकीय विभागाचे प्रमुख यांनी मयुरीच्या कुटुंबियांना फोन करून तुमच्या मुलीने आत्महत्या केली आहे असे सांगितले. पण या गोष्टीवर तिच्या आई-वडिलांना विश्वास बसत नव्हता. हे कसे शक्य आहे हे विचार करत होते. घाईघाईतच मयुरीच्या घरचे हॉस्पिटलमध्ये पोहोचले. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यानंतर त्यांना त्यांच्या मुलीला शेवटचं बघताही येत नव्हतं. मयुरीची आई तेथील डॉक्टरांचे विनवणी करत होती, त्यांच्यासमोर रडत होती. पण तेथील लोकांना त्यांचं काहीच नव्हतं. ते सगळे फक्त ही गोष्ट लपवण्याच्या मागे लागून होते. एक आई त्यांच्या पाया पडायची, कारण तिला शेवटचं आपल्या मुलीला बघायचं होतं. तेथील डॉक्टर तेथे येऊन एकमेकांच्या कानामध्ये हळूहळू बोलून जायचे. कदाचित मयुरीच्या वडिलांना सुद्धा हे प्रकरण इथेच मिटवावे असे सांगण्यात आले असावे. पण आपल्या मुलीला नेमकं झालंय काय हे त्यांना समजत नसल्यामुळे ते फक्त शांत होते. त्यानंतर दुपारी 2 वाजता तेथील डॉक्टरांनी आई-वडिलांना मयुरीचा मृत्यूदेह पाहण्याची परवानगी दिली. त्या मृत्यूदेहाची जी अवस्था होती ते बघून त्या आई-वडिलांचा जिवंतपणे जी अवस्था होती ते बघून त्या आई-वडिलांचा जिवंतपणे मृत्यू होण्याचं बाकी होतं. हा क्षण कोणत्याच आई-वडिलांच्या नशिबी नसावा. ज्या मुलीला अंगाखांद्यावर खेळवलं, लहानाचं मोठं केलं, फुलासारखं जपलं, पण तेच आपलं मूल अशा अवस्थेत पडलेलं बघून त्या आई-वडिलांचं काळीज हादरलं होतं. पण आपल्या मुलीसोबत हे वाईट कृत्य कोणी केलं, तिला न्याय मिळायला हवा हे त्यांनी ठरवलं. सगळ्यांनीच हल्लाबोल केल्यानंतर पोलिसांनी डॉक्टर मयुरीची केसची कसून चौकशी सुरू केली. हॉस्पिटलमधील CCTV कॅमेरे चेक केलेत तेव्हा हॉस्पिटलचा एक कर्मचारी पहाटे 4च्या दरम्यान सेमिनार हॉलमध्ये गेल्याचं CCTVमध्ये दिसून आलं. तसाच हा कर्मचारी 40-45 मिनिटांनी परत घाईघाईत हॉस्पिटलमधून बाहेर पडल्याचंही दिसला.
पण त्या कर्मचाऱ्याचा चेहरा झाकलेला असल्यामुळे त्याची ओळख नीट पटत नव्हती. त्यामुळे तो आरोपी नक्की कोण आहे ते शोधण्याचं मोठं आव्हान पोलिसांच्या समोर आलं. जेव्हा कर्मचारी हॉलमध्ये गेला तेव्हा त्याच्या कानामध्ये हेडफोन होते. बाहेर पडताना त्याच्या कानामध्ये हेडफोन नसल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं आणि पोलिसांना या प्रकरणात पुढची माहिती शोधण्यासाठी त्याचा मोठा पुरावा मिळाला. म्हणून पोलिसांनी सगळ्याच कर्मचाऱ्यांना बोलावून घेतले. त्यात तो कर्मचारी देखील होता. पोलिसांनी सगळ्यांचे फोन ताब्यात घेतले आणि आपल्याला सापडलेला ब्लूटूथ कोणत्या मोबाईल फोनला लगेच कनेक्ट होतो हे ते बघू लागले. एकाच फोनला फक्त ब्लूटूथ ॲटोमॅटिक कनेक्ट झाले. तो कर्मचारी म्हणजे संजय रॉय. फक्त याच कारणामुळे संशयित आरोपी म्हणून पोलिसांनी संजय रॉय या कर्मचाऱ्याला अटक केली आणि त्याच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आला. आता त्या आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली असून अनेक धक्कादायक खुलासे देखील केले आहेत. कोण आहे हा संजय रॉय? 2019मध्ये संजय रॉयची भरती इथे झाली होती. तो के आरजीकर रुग्णालयातील पोलीस चौकीदार म्हणून काम करत होता. तो बऱ्याच काळापासून येथे काम करीत असल्याने प्रत्येक विभागाबद्दल त्याला सविस्तर सगळीच माहिती होती. जेव्हा त्या महिला डॉक्टरचा मृतदेह पोलिसांनी पीएमसाठी पाठवला तेव्हा तिच्यावर बलात्कार झाल्याचं स्पष्ट झालं होतं. तिच्या अंगावर पूर्णपणे ओरखडे असल्याचे समोर आले. त्या लेडी डॉक्टरवर बलात्कारानंतर तिची हत्या करण्यात आली होती. पीडितेच्या गुप्त अंगातून रक्त वाहत होते. तिचे दोन्ही डोळे आणि तोंडातून रक्त येत होते. चेहरा, पोट, पाय, मान, हात, ओठांवर जखमा होत्या. तिचे डोके जमिनीवर किंवा भिंतीवर आपटल्याचंही पीएममध्ये सांगण्यात आले. तिच्या मानेचा हाड मोडल्यामुळे गळा दाबून तिची हत्या झाली असावी, असेही पीएममधून स्पष्ट झाले. तिच्या अंगावर ठिकठिकाणी असलेल्या जखमा आणि तिचा कंबर आणि ओटीपोटाच्या स्थितीवरून हे फक्त एका व्यक्तीचे काम नसून हा सामूहिक अत्याचाराचा प्रकार असल्याचा संशय तिच्या घरच्यांकडून आणि आंदोलनकर्त्या डॉक्टरांकडून व्यक्त करण्यात येतोय. ही घटना सकाळी 3 ते 6च्या सुमारास घडली असावी. आपला जीव वाचवण्यासाठी, अब्रू वाचवण्यासाठी तिने अतोनात प्रयत्न केले असावे. शेवटपर्यंत ती स्वतःला वाचवण्यासाठी लढत होती असे समजून येते. स्वतःला वाचवता वाचवता अखेरीस तिने आपले प्राण गमावले. ती मेल्यावर देखील हा आरोपी तिच्यावर अत्याचार करत होता. एका मृत्यूदेहासोबत तो खेळत होता. त्याला समजले देखील नाही. कदाचित त्याच ठिकाणी काम करत असल्याने त्याची नजर मयुरीवर अगोदरपासूनच असेल आणि त्या दिवशी ती त्याला त्या सेमिनार हॉलमध्ये एकटी दिसली आणि त्याच्यातील राक्षस जागा झाला. आधीच नशा अंगात चढली असेल.
त्यात समोर आवडणाऱ्या स्त्रीला बघून त्याने एखाद्या हैवानासारखं अत्याचार तिच्यावर केले. आरोपीला अश्लील व्हिडिओ पाहण्याचे व्यसन होते. त्याच्या मोबाईलमध्ये असे अनेक अश्लील व्हिडिओ पोलिसांना सापडले. त्याच्या मोबाईलमध्ये सापडलेला मजकूर अत्यंत क्रूर आणि हिंसक होते, असे देखील समोर आले. आरोपी रॉय याने 4 लग्न केले होते. त्याचे वय 33 वर्ष होते. 3 बायका तर त्याला सोडून आधीच पळून गेल्या होत्या. चौथी बायको कॅन्सरमुळे वारली होती. तो तर त्याच्या बायकांसोबतही अत्याचार करत असे. त्याची आई त्याच्या लहान बहिणीसोबत राहते. तिने तर हा आपला मुलगा आहे हे स्वीकारायला सुद्धा नकार दिला. त्याच्या 2 बहिणी एका चांगल्या पदावर कार्यरत आहेत. पोलीस इन्स्पेक्टर आहेत. तरीही त्यांचा भाऊ इतक्या खालच्या थराला जाऊन कामे करू शकतो यावर विश्वास बसत नाही. त्याच्यासोबत म्हणूनच कोणी संबंधही ठेवत नाही. सोबत काम करणाऱ्या महिलांचा विनयभंग केल्याचा आरोपसुद्धा संजय रॉयवर आहे. आरोपी संजय रॉय हा सामाजिक कार्यकर्ता बनून रुग्णालयात नेहमी ये-जा करत असायचा. उत्तर कोलकाता येथील एका महिलेने सांगितले की 3 महिन्यापूर्वी ती आपल्या मुलीच्या उपचारासाठी आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये गेली होती. त्यावेळी आरोपी संजय रॉय स्वतः तिच्याशी बोलला. औषध खरेदी करण्यापूर्वी संजयने तिला न कळू देताच तिचा नंबरही घेतला. तेव्हापासून तो या महिलेला फोन करून त्रास द्यायचा, असा आरोप या महिलेने त्याच्यावर केला आहे. आरोपी संजय रॉय अशा प्रकारे अनेक महिलांना फोन करून भेटण्यासाठी दबाव टाकत असे. तसेच चॅट्स व्हायरल करण्याची धमकीही द्यायचा. त्यामुळे या महिला काही करू शकत नव्हत्या. तो सहकर्मचारी महिलांना अनेकदा खूप त्रास देत होता. या संजय रॉयचं आत्ताचं वय 33 वर्ष आहे आणि आतापर्यंत त्याने 4 लग्न केले होते. तो त्याच्या पत्नीबरोबरही अत्याचार करत होता. त्याच्या शेजारी राहणाऱ्या लोकांनी सांगितले की त्याच्या तीनही पत्नीसोबत संसार फार काळ टिकला नाही. चौथ्या पत्नीला तो खूप मारहाण करत होता. त्या चौथ्या पत्नीने घरगुती अत्याचाराविरुद्ध तक्रार दाखल केली होती, जी कायदेशीररित्या विभक्त होईपर्यंत चालू होती. ज्यावेळी या महिलेने तक्रार केली त्याचवेळी या गुन्हेगाराला शिक्षा झाली असती तर डॉक्टर मयुरी आता जिवंत असती.